बेकायदेशीर गुटख्याची वाहतूक करणाऱ्या एकाला गावभाग पोलिसांनी अटक केली. वैभव राजू पवते, वय चोवीस, राहणार आवळे गल्ली असे त्याचे नाव आहे. त्याच्याकडून विविध कंपन्यांचा साठ हजाराचा मुद्देमाल व चारचाकी वाहन असे एक लाख ऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्यात गुटखा वाहतूक आणि विक्रीसाठी बंदी आहे असे असताना एकतीस डिसेंबर रोजी रात्री नदीवेस नाका परिसरात वैभव पवते हा बेकायदेशीररित्या विक्रीसाठी चारचाकी वाहनातून गुटखा आणत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार संशयावरून गाडीची तपासणी केली असता नऊ हजार रुपयांचा आर एम डी कंपनीचा पानमसाला, पाच हजार सहाशे रुपयांचा स्टार पानमसाला, सहा हजाराची एम सेंटेड कंपनीची तंबाखू, चौदाशे रुपयांची बी वन सेंटेड तंबाखू, चोवीस हजार नऊशे साठ रुपयांचा केसरयुक्त काळा पानमसाला, पाच हजार दोनशे ऐंशी रुपयाचा केसरयुक्त निळा पानमसाला, सात हजार चारशे अठ्ठेचाळीस रुपयांचा व्ही वन तंबाखू असा एकसष्ट हजाराचा विविध कंपन्यांचा मुद्देमाल मिळून आला. पोलिसांनी सर्व मुद्देमाल आणि एक लाख वीस हजाराच्या चारचाकी वाहनासह पवते याला ताब्यात घेतले. संदीप पाटील यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान पवते याला न्यायालयासमोर हजर केले असता तीन जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.